आणि आता या बातमीनंतर थेट आपण जातोय पुण्यात, कारण पुण्यामध्ये अजित पवार गटाकडून मूक आंदोलन सुरू आहे. शिवाजी पुतळ्याच्या समोर हे मूक आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. तोंडावरती पट्ट्या बांधून हे अजित पवार गटाचे सगळे नेते इथे बसलेले आहेत आणि घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त करत या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे. मुस्लिम बांधव सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झालेत, महिला सुद्धा आहेत. तोंडावरती काळ्या पट्ट्या बांधल्यात आणि मूक आंदोलन सुरू झालंय. एक तास हे आंदोलन केलं जाणार आहे. अजित पवार गटाकडनं घडलेल्या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी हे आंदोलन होत आहे. छत्रपती शिवरायांचा जिथे पुतळा आहे तिथे हे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. जगदंबेनं जी तलवार शिव छत्रपतींना दिलेली होती अशी प्रतिमा मागे आपल्याला पाहायला मिळतेय आणि त्याच्यासमोर हे मूक आंदोलन, निषेध आंदोलन जे आहे ते पाहायला मिळतंय. अधिक माहिती घेऊयात, रेवती हिंगवे आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. रेवती, बरोबर ठीक 11 वाजता आंदोलनाला सुरुवात झालेली आहे आणि काही फलक सुद्धा या सगळ्या आंदोलकांच्या हातात दिसत आहेत.
नक्कीच प्रज्ञा, आपण जसं बघितलं की जे मालवणमध्ये घडलं त्या प्रकरणाच्या निषेधार्थ म्हणून अजित पवार गट आज इकडे पुण्यात SSPMS शाळेत ते आंदोलन करत आहेत, मूक आंदोलन करतायत. ते काळ्या फित्या लावून तोंडाला आणि हाताला काळ्या फित्या लावून ते आंदोलन करतायत. त्यांच्या मुख्य मागण्या आहेत की जे अधिकारी आहेत किंवा जे कंत्राटी आहेत इकडे त्यांच्यावरती योग्य ती कारवाई केली गेली पाहिजे. त्यामुळे ते आता इथे मूक आंदोलन करतायत, कारण जी घटना मालवणमध्ये घडली ती खूप दुर्दैवी आहे आणि फक्त पुण्यात नाही तर राज्यभरात हे मूक आंदोलन करण्याचा आदेश त्यांना प्रदेश कार्यालयातून मिळालेले आहेत आणि आता हे मूक आंदोलन पुढच्या एक तासासाठी चालेल. आणि आपण जसं बघू शकतो की हे जे इथे फलक घेऊन उभे आहेत आंदोलक सगळे, त्याच्यावर त्यांनी लिहिलंय राजे माफ करा आणि अशा बऱ्याच ज्या मागण्या आहेत ते सुद्धा त्यांनी त्याच्यावरती लिहिलेल्या आहेत आणि आता पुढील एक तास हे इथे मूक आंदोलन करणार आहेत. प्रज्ञा,
नक्कीच सुद्धा दीपक मानकर सुद्धा इथे आंदोलनामध्ये बसलेले आहेत आणि आपण बघतोय वेगवेगळ्या ठिकाणी ही आंदोलनं होत आहेत. पुण्यामध्ये किती ठिकाणी अशा पद्धतीनं आंदोलनं केली जात आहेत?
आता अजित पवार गट हे प्रामुख्याने इथे शिवाजीनगरमध्ये SSPMS शाळेत आंदोलन करत आहेत आणि पुणे शहरातील हे प्रमुख इथे पुणे शहराचे अजित पवार गटाचे शहराध्यक्ष देखील इथे आलेले आहेत. आता इथे पुण्यात याच ठिकाणी आंदोलन होत आहे. प्रज्ञा,
नक्कीच आपण मुंबई पुण्यातली ही दृश्य बघतोय. आंदोलनं जी आहेत ती ठिकठिकाणी आता सुरू होत आहेत. मात्र रेवती, हे आंदोलन होत असताना आपण बघतोय की काही महत्त्वाचे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. दीपक मानकर काहीतरी थोड्या वेळापूर्वी बोलतही होते. या आंदोलनाच्या मार्फत काय नेमक्या प्रतिक्रिया ते देत आहेत?
आपण जसं बघितलं प्रज्ञा की हे जे सगळं प्रकरण घडलं, जो महाराजांचा पुतळा मालवणमध्ये पडला त्याच्यानंतर ही जी पूर्ण राज्यभरातून जी संतप्त प्रतिक्रिया येते त्याच्या तीच एक प्रतिक्रिया आपल्याला इकडे सुद्धा पाहायला मिळते. त्यांच्या ज्या प्रामुख्याने मागण्या आहेत की अधिकारी जे आहेत तिकडचे आणि तिकडचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ज्यांनी तो पुतळा उभारला त्यांच्यावरती योग्य ती कारवाई केली गेली पाहिजे, या त्यांच्या प्रामुख्याने मागण्या आहेत. प्रज्ञा.
नक्कीच, मात्र सध्या आपण बघतोय ही आंदोलनं सुरू आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये ही आंदोलनं होणार आहेत. तर हे पुण्यातलं आपण दृश्य बघतोय. पुण्यामध्ये दीपक मानकर हे मुख्य आपण बसलेले बघतोय आणि त्यांच्या बरोबरीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व इतर पदाधिकारीही बसलेले आहेत. मुस्लिम बांधव सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि हातात वेगवेगळे फलक दर्शवत आम्हाला माफ करा राजे असं म्हणत हे आंदोलन सध्या सुरू असलेलं पाहायला मिळत आहे. ते आंदोलनाच्या माध्यमातून हे दोन दृश्य आपण बघतोय. एकीकडे चेंबूरमध्ये सुद्धा आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. अजित पवार गटाच्या वतीनं छत्रपती शिवरायांचा पुतळा ज्या ज्या ठिकाणी आहे तिथेच खाली हे आंदोलन होत आहे. घडलेल्या घटनेचा निषेध नोंदवला जातोय. अजित पवार यांनी स्वतः या प्रकरणात कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही असं म्हटलेलं होतं. कंत्राटदाराला तर काळ्या यादीतच टाकलं पाहिजे असंही त्यांनी म्हटलं होतं आणि कारवाई व्हावी अशी मागणी ही अजित पवार यांनी स्वतः काल केली होती. त्यानंतर आता हे मूक आंदोलन होताना पाहायला मिळतंय आणि त्यासाठी प्रतिक्रिया सुद्धा अजित पवार गटाचे हे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये असणारे आंदोलक जे आहेत ते देताना आपल्याला पाहायला मिळते. अधिक माहिती घेऊयात, भाग्यश्री आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. भाग्यश्री, चेंबूरमध्ये सुद्धा आंदोलन बघतोय आपण सुरू आहे, या ठिकाणी कोण कोण उपस्थित असलेले पाहायला मिळत आहेत?
नक्कीच बघितलं आपण तर ह्या इथे नवाब मलिक यांची मुलगी उपस्थित आहे. याचबरोबर जे राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे जे पदाधिकारी आहेत ते उपस्थित आहेत. त्यांनी इथे घोषणा देखील दिलेल्या पाहायला मिळतात. त्याचबरोबर आम्ही ह्यामध्ये कुठलंही आमचं राजकारण नाही, आमचं मन यामध्ये एकदम स्वच्छ आहे की जो पुतळा पडला आहे तो तिथे बसला पाहिजे आणि त्यामध्ये जे काही गोंधळ झालेला आहे तो समोर आला पाहिजे अशी एकच आमची मागणी असल्याचं नवाब मलिक यांची जी मुलगी आहे त्या सांगत आहेत. आणि यामध्ये त्यांना विचारलं असता की सत्ताधारी पक्षात तुम्ही आहात आणि तुम्ही आंदोलन करताय असं त्यांना विचारलं असता ते म्हणतात यामध्ये सत्ताधारी आणि आंदोलन याचा काही संबंध नाही, छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आम्ही लढा देतोय आणि तो पुतळा तिथे पूर्णपणे व्यवस्थित पुन्हा उभारला गेला पाहिजे एवढीच आमची इच्छा असल्याचं त्या सांगतात सध्या.
नक्की. आणि आपण बघतोय पोलिसांनी आंदोलकांना इथून हटवलेलं आहे का, याबद्दल काही माहिती मिळू शकली आहे?
नक्कीच आपण जर बघतोय तर इकडनं पोलिसांनी इथनं आंदोलकांना हटवलेलं आहे, कारण इथे जे उभं राहिल्यानंतर मोठ्या प्रमाणात गोंधळ झालेला पाहायला मिळाला. जागा बेसिकली लहान असल्यामुळे तिथे आंदोलक उभे राहता येत नव्हता आणि या सगळ्यामध्ये वादावादी झाली आणि म्हणून बाहेर पोलिसांनी आंदोलकांना काढलेलं पाहायला मिळतंय.
नक्कीच. मात्र ही दृश्य आपण बघतोय, अनेक आंदोलकांना बाजूला केलंय.
क्या कुछ इसका आप लोगों का प्रोटेस्ट का उद्देश्य क्या कुछ कहना चाहेंगे, किस लिए प्रोटेस्ट किया जा रहा है?
मालवण में जो छत्रपति शिवाजी महाराज के पुतला जो गिर गया है और जो हादसा हुआ है, उसके वजह से ना सिर्फ महाराष्ट्र में बट पूरे हिंदुस्तान की जनताओं को एक ठेस लगी है और वो अपनी भावना व्यक्त कर रहे हैं. और वही महाराष्ट्रन होने के नाते, भारतीय वासी होने के नाते हमें भी उस चीज़ का बहुत बड़ा ठेस लगा है और हम उसी के लिए अपना एक शांतिपूर्वक आंदोलन हमने इधर अपना जो विरोध है वो व्यक्त किया है. हमारी एक ही मांग है कि ये पूरे प्रोसीजर में जितने लोगों ने काम किया है और कौन सा प्रोसीजर कैसे किधर क्या लैप्स हुई है उसके बारे में पूरी तहकीकात होनी चाहिए और जो भी अपराधी है उसको सख्त से सख्त सजा होनी चाहिए.
मैम, आप लोग भी सरकार में हैं, आप लोग ही खुद सरकार के खिलाफ उतर के अपने ही लोगों के खिलाफ, उस पर क्या, क्योंकि बीजेपी शिवसेना आते ही आपके साथ में, तो क्या हुआ इसके पीछे?
जी भाई, ये जो विषय है इसको पॉलिटिसाइज नहीं करना चाहिए. ये जो विषय है ये हमारे दैवत छत्रपति शिवाजी महाराज से जुड़ा हुआ है और पार्टी सत्ताधारी हो या विरोधक हो या इस पार्टी के हो या उस पार्टी के हो, ये सबके लिए एक ठेस बन चुका है, मतलब ठेस पहुंचाया है सभी लोगों को ये मामला. तो इस पार्टी को, इस मुद्दे को पॉलिटिसाइज नहीं करते हुए हमारी जो भावना है हम अपने तरफ से व्यक्त कर रहे हैं.
तो क्या ये सरकार के खिलाफ प्रोटेस्ट है कह सकते हैं जिस प्रकार से आप लोग सब इकट्ठा हो?
जिसकी जो भी अपराधी है ये उसके खिलाफ ये प्रोटेस्ट है.
वहीं संजय राउत कह रहे हैं कि जिस प्रकार से एनसीपी कह सकते हैं अजित पवार गुट आज प्रोटेस्ट कर रही है पूरे राज्य भर में, ये सिर्फ दिखावा कर रही है, अगर वो सच में इसके विरोध में है तो वो सरकार से बाहर आए. क्या
अजीत दादा पवार ने कल ही भरे मंच पे 13 करोड़ महाराष्ट्र की जनता से माफी मांगी और उन्होंने भी यही मांग की है और उनका भी यही पहल है कि वो अपने महाराष्ट्र वासियों के लिए जो उनकी जो भावनाओं को ठेस लगी है वो भावनाओं का आदर करते हुए और उनके खुद की स्वतः पार्टी की हो या उनके खुद के हो, उनके खुद के भावनाओं को भी ठेस लगी है और इसमें जो भी अपराधी है उसके ऊपर पूरी कार्रवाई होनी चाहिए और उसको सख्त सजा मिलना चाहिए.
सना मैम, मेरा सवाल है कि संजय राउत कह रहे हैं कि अगर आपको प्रोटेस्ट करना तो आप सरकार के बाहर आके आप समर्थन क्यों करें सरकार को, सरकार से इस्तीफा दे दे, क्या आप लोग तैयार इस्तीफा देने के लिए जिस प्रकार संजय राउत कह रहे हैं? या
ये जो विषय है ये एक बहुत बोलते हैं ना पार्टी के हायर लेवल का विषय है. जब तक हमारे पास वो कोई आदेश नहीं आता, उसके बारे में कोई टिप्पणी नहीं आती, तो हम उसके बारे में नहीं बोल सकते. और जहाँ तक ये है पार्टी ने और पूरे महाराष्ट्र पार्टी की और पूरे महाराष्ट्र की भावना नाता ही ऐसा नहीं है कि सिर्फ और सिर्फ सत्ताधारियों की या विरोधियों की भावना हर्ट हुई है, सभी लोगों को तकलीफ हुआ है और सब अपने अपने तरीके से अपनी अपनी भावना व्यक्त कर रहे हैं और इसी तरीके से हम अपनी भावना व्यक्त कर रहे हैं.
सना मैम, जिस प्रकार से इस मामले को लेकर शिवाजी महाराज का पुतला फूटा है मालवण में, जिसके बाद विपक्ष जो है काफी आक्रामक हो गया। क्या आपको लगता है इसके ऊपर राजनीति विपक्ष कर रहा है? जिस प्रकार से आंदोलन शुरू हो गए हैं वहां पे आके क्या आपको लगता है इसके विपक्ष आंदोलन कर रहा है?
भाई, आंदोलन तो हम भी कर रहे हैं, लेकिन हम शांतिपूर्वक आंदोलन कर रहे हैं. और जहाँ तक विपक्ष की और सत्ताधारियों की बात है, तो ये एक ऐसा विषय है कि सबके दिलों से जुड़ा हुआ है और सभी लोग बहुत बोलते हैं ना, अपने महाराष्ट्र की एक आइडेंटिटी का विषय आ जाता है, तो सबकी भावनाएं हैं, सब अपने अपने तरफ से आंदोलन कर रहे हैं और इसको पॉलिटिसाइज नहीं करना चाहिए.
क्या इस पर राजनीति हो रही है आपको लग रहा है?
जहाँ तक मेरा मानना है और हमारा मानना है कि इसको पॉलिटिसाइज नहीं करना चाहिए और इसको एज अ महाराष्ट्र की आइडेंटिटी पे जो भी आया है उसके ऊपर हमको मतलब एक कार्रवाई लेके आगे बढ़नी चाहिए और ये हमारी नहीं, पूरे महाराष्ट्र की जनताओं की मांग है.
चलो मैम, किसकी गलती मानते हैं? क्या कॉन्ट्रैक्टर की मानते हैं, सरकार जिसकी गलती?
महाराष्ट्र के दैवत छत्रपति शिवाजी महाराज ये सिर्फ और सिर्फ सत्ताधारी या विरोधक के नहीं होते, ये पूरे महाराष्ट्र की जनता के दैवत माने जाते हैं. और हम सभी लोगों का इधर जो उनके टुवर्ड्स जो एक रिस्पेक्ट और हमारी आइडेंटिटी को लेके एक भावना जो हर्ट हुई है, हमने जो एहसास किया है, हम सबको, सभी लोगों को तकलीफ हुई है, वो तकलीफ होने के वजह से हमने एक हमारे पक्ष ने भी एक वो लिया है कि हमको इस पूरे जो इंसिडेंट हुआ है उसकी हमारी भी मांग है कि हमारी पार्टी के तरफ से और हमारे जो लोग हैं साथ में जुड़े हुए वो मिलके और पूरे महाराष्ट्र की जनता की तरफ से कि कड़ी के कड़ी मतलब पूरी तरीके से.
आणि या सगळ्या बातम्यांवरती.